भिकाऱ्याने भिकाऱ्याला भिकारी म्हटलं तर ते त्याचा मित्रपणा झाला. भिकाऱ्याला श्रीमंताने भिकारी म्हणलं तर ते त्याचा हरामखोरपणा झाला. आणि भिकाऱ्याने श्रीमंताला मदत केली तर तो त्याचा नीचपणा झाला. पण भिकाऱ्याला जर श्रीमंताने चांगल्या स्तरावर आणून ठेवलं तर तो त्याचा उदारमतवादीपणा झाला. श्रीमंत आणि भिकारी यामधला जर फरक अजून वाढत राह राहिला तर समाजरचना बिघडलेली आहे असे समजावे. भारतीय समाजरचनेत खूप मोठा बदल अपेक्षित आहे. कितीही थोर महापुरुष होऊन गेले तरी त्याचा काही उपयोग भारताला झाला नाही. समाजरचना अजूनही विस्कळीत आणि बिघडलेली आहे. त्याला नीट करायचं काम युद्धपातळीवर करणे गरजेचं आहे.